समित दादा कदम युवामंच आणि संयुक्त मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल यांच्याकडून इफ्तार पार्टी व महाप्रसादाचे आयोजन. अखंड मानवजातीला शांतीचा पैगाम देणारा रमजानचा महिना. आज रमजानच्या उपवासाच्या अनुषंगाने मिरजेत मंगळवार पेठ झारी मशिदीसमोर समितदादा कदम युवा मंच आणि संयुक्त मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने इफ्तार पार्टी व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचे आयोजन समितदादा कदम युवा मंचचे अध्यक्ष सलीम पठाण आणि अमू पठाण यांच्याकडून करण्यात आले होते. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी इफ्तार पार्टीला हजेरी लावून मोठ्या प्रमाणात इफ्तार पार्टीचा लाभ घेतला. यावेळी आमिर पठाण, शाहरुख शेख, युनुस पठाण, विशाल शिरोळे, अक्रम गाजी, आसिफ खान, एजाज मनेर, सलमान शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज रमजान इफ्तारीसाठी समितदादा कदम युवा मंच आणि मंगळवार पेठ फ्रेंड सर्कलतर्फे इफ्तार पार्टी व आमदावतचं इथं नियोजन केलं होतं. तरी आज हे रमजानचं पवित्र महिन्यात हिंदू मुस्लिम हे एकोप्याचं संदेश देण्याकरता समितदादा कदम युवा मंच आणि मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल यांच्याकडून इफ्तार पार्टी करण्यात आली होती. तरी सर्व हिंदू मुस्लिम रोजदार उपास असणारे सर्वांनी याचा लाभ घेतलेला आहे. तरी सर्वांना रमजानच्या मी आमच्या मंडळातर्फे व समितदादा कदम युवा मंचतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.